आदित्य ठाकरे यांची वरळी येथील जी दक्षिण विभागामध्ये बीएमसी अधिकाऱ्यांसोबत बैठक पार पडली विशेष म्हणजे या बैठकीला ठाकरे गट आणि शिंदे गट एकत्रित एक उपस्थित होते आगामी गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर गणेश मंडळांच्या समस्यांसंदर्भात दोन्ही गटाची पालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा झालेली आहे आदित्य ठाकरेंची पालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक झाली या संदर्भातली अधिक माहिती देत आहेत विशाल पाटील आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत विशाल बैठकीत नेमकं काय झालं वर्षा जी दक्षिण विभागात आदित्य ठाकरे सोबत अधिकाऱ्यांची बैठक जी आहे ती अद्यापही सुरू आहे या बैठकीचं स्वरूप जर आपण पाहायला गेलं तर गणेशोत्सव काळात ज्या पद्धतीने गणेश मंडळांना ज्या अडचणी येतात त्या अडचणींच्या बाबतीत संपूर्ण विभागातील सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे मात्र प्रामुख्यानं जर आपण पाहायला गेलं तर मोठ्या संख्येने शिंदे गटाचे अनेक पदाधिकारी आणि ठाकरे गटाचे अधिक मोठे पदाधिकारी जे आहेत ते या ठिकाणी या बैठकीमध्ये उपस्थित आहेत जे प्रामुख्यानं गणेशोत्सव मंडळांना ज्या अडचणी येतात त्या अडचणींच्या अनुषंगानं चर्चा जी आहे ती केली जाते स्वतः आदित्य ठाकरे या बैठकीमध्ये सहभागी झालेले आहेत मात्र या बैठकीचं एक महत्व जर आपण पाहायला गेलं तर दोन्ही पक्षाचे अधिक कार्यकर्ते आणि अधिक पदाधिकारी ते या बैठकीमध्ये उपस्थित आहेत आणि त्याच अनुषंगाने या बैठकी चर्चा जी आहे ती सुरू आहे वर्षा निश्चितच या बैठकीकडे आपल्या लक्ष असणारच आहे विशाल धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी आता महत्त्वाची गोष्ट हीच आहे की मराठमोळा सण आहे आणि त्याच्यात मुंबई महानगरपालिकेने मध्यंतरीच्या काळात ते पंधरा हजार रुपये खड्ड्यांसाठी देखील त्यांनी लावले होते आता हे सो कॉल्ड हिंदुत्ववादी सरकार आहे हे मतांचं सरकार हे निवडणूक आयोगाचं सरकार हे क्लिअर झालं शकुंदराणीचं सरकार खड्ड्यांच्या संदर्भात अजून हे करणार नाही हे नुसतं नाटक करत आहेत हे पुढे काही करणार नाही निवडणूक आयोगावरती ज्या पद्धतीनं अनेक गोष्टी पुढे येतात आहेत याबाबतीत मनसेनं आज मुख्य निवडणूक आयोगा आयोगाच्या आयुक्तांची भेट घेतलेली आहे आणि त्यांनीसुद्धा या बाबतीत सगळी व्यक्त केलेली आहे एक बॅलेट पेपरवरती म्हणून पण हे सांगितलं होतं नु। आपल्याला आठवत असेल दोन हजार चौदाच्या आधी भाजप देखील अग्रेसर होतं की बॅलेटवरच निवडणुका व्हाव्यात त्यांनी जिंकायचं रसायन काढलं आणि आता त्यांना बॅलेट काय तुम्ही चंद्रावर पण वोटिंग घ्या भाजपचे लोक जाऊन तिथे मतदान करून येतील असं त्यांनी ती सिस्टम बसवलेली आहे शकून राणे आता पाच वेळा मतदान करतायत एक त्या मिन्ता देवी काय त्या एकशे चोवीस वर्षाच्या जगातल्या सर्वात वयस्कर महिला दिसतात पंचवीस सारख्या आहेत एकशे चोवीस एकशे पंचवीस हे असे सगळे जे काही घोळ हे आम्ही पकडलेले आहेत हे घोळ तर आहेतच ह्याचसोबत आम्ही मागच्या आठवड्यात देखील इथे पत्रव्यवहार केलेला आहे आणि जवळ गरज पडली तर रस्त्यावर पण उतरू पण इथे आता व्ही व्ही पॅट पण काढून टाकण्याचा प्रयत्न हे इथे निवडणूक आयोग करत आहे नेमकं निवडणूक आयोगाने ठरवावं की निवडणुका घ्यायच्या आहेत की सरळ ठराविक त्यांचे जे ओळखी पालखीचे लोक आहेत त्यांना जाहीर करून टाकायचं की हे जिंकले पद्धतीचं आंदोलन देशभरात होणार पण मुख्य निवडणूक आयोग हे दिल्लीत बसतं निर्लज्जपणा हा दिल्लीतून होतं म्हणून तिथे झाले आघाडीचे जल जीवन योजना अंतर्गत जो कंत्राटदार होते त्यांनी सांगली ठिकाणी आत्महत्या केली होती आता या संदर्भातलं पत्र माझाच्या हात आलं आहे एकीकडे एक केंद्र सरकारने पैसे देणं हात केलेले आहेत पस्तीस हजार कोटींची तकबा आहे राज्य सरकारकडे फाईल आली वित्त विभागाने सुद्धा ती फाईल डावलून दिलेली आहे पस्तीस हजार कोटींचं कंट्रोल असंच तुम्ही माहिती काढा पीडब्ल्यू डी मध्ये देखील आहे आमच्याकडे वरळीमध्ये बी डी डी आहे पोलीसच्या सगळे क्वार्टर्स आहेत तिथे स्वच्छता असेल किंवा इतर काही दुरुस्तीची कामं असतील कॉन्ट्रॅक्टर हल्ली कोणी पुढे नाही काम घ्यायला का तर सरळ सांगतात तुम्ही थकबाकी ठेवता तुम्ही पैसे देत नाही हे आहेत म्हणजे आता सुनील शिंदे इथे आहेत मी आहे आम्ही दोघे जेव्हा ऑफिसमध्ये जातो की हे काम नाही झालं ते काम नाही झालं अधिकारी सरळ आम्हाला सांगतात की साहेब कॉन्ट्रॅक्टर कोणी टेंडर भरत नाही का तर पैसे वेळेवर दिले जातात महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय खोके खोके काही लोक बॅग घेऊन वगैरे बसत पण कॉन्ट्रॅक्टर्स जे खरोखर कॉन्ट्रॅक्टर्स आहेत लाडके कॉन्ट्रॅक्टर्स नाही खरे कॉन्ट्रॅक्टर्स त्यांना पैसे मिळतात अनधिकृत बांधकामांचा दंड जो आहे हा घेणार नाही तो माफ केलेला आहे अशा पद्धतीचं परिपत्रक नगर विकास खात्याकडनं काढलं गेलंय कशा पद्धतीनं बघताय तुम्ही मला वाटतं एक महत्वाचं ह्याच्यात की अनधिकृत बांधकाम ही एक गोष्ट झाली जी अनधिकृत मुख्यमंत्री राहिले त्यांच्याबद्दल काय त्यांनी उत्तर द्यावं आम्हाला रायगडचं पालकमंत्री पद मिळालं तर नाही त्याचबरोबर काय झालं ज्यूस तरी बनवलं का त्यांनी नाही गोगावले दिल्लीत गेलेले सर पंधरा ऑगस्टला कल्याण डोंबिवलीमध्ये दिल्लीत जात असताना सीएसएफ ने नुसतं खाकेत ते रुमाल असतो त्याच्यात काय काय ते पाहावंच्या वक्तव्यावरून राजकारणात नव्या चर्चा लागलेल्या आहेत नाही पंधरा ऑगस्ट ला कल्याण मध्ये मास जी नॉनव्हेजी त्याचं बंदी आणली होती आता नाशिक आणि मालेगाव मध्ये विरोध करू ह्याच्यात पंधरा ऑगस्ट व्हेज खा किंवा नॉनव्हेज खा हे सांगण्याचा अधिकार ह्या महानगरपालिकेनं नाही ना आयुक्तांना बिलकुलही नाही ना। लोकांनी काय करावं काय नाही करावं काय खावं काय नाही करावं काही नाही करा खावं हे त्यांना सांगण्याचा अधिकार नाही आम्ही जाहीर आवाहन करतो की ज्यांना नॉनव्हेज खायचं त्यांनी खावं ह्याच्यात व्हेज नॉनव्हेज हा वादच नाही आहे अनेक लोकं व्हेज खातात ना त्यांना विरोध नाही आहे पण जे नॉनव्हेज खातात जे आमच्यासारखे लोक नॉनव्हेज खातात आमचे अगदी पाहिलं तर कल्याण डोंबिवलीमध्ये जे आमचे आगरी कोळी बांधव आहेत ते काय करणार त्या दिवशी सर आपण आणि हे तुम्ही काय आमच्यावर व्हेजिटेरियनिझम लागतंय आमच्या राज्यात येऊन आमच्यावर तुम्ही लादताय मुंबई महापालिकेच्या त्यांनी संपर्क साधलेला आणि ते असं म्हटले की दोन्ही बंधू जर एकत्र आले तर आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही पण सध्या स्थितीत राज ठाकरे महाविकास आघाडीसोबत त्याच्यात अजून काय बोलायचं आता ऍक्च्युली जे काही ते बोलले मुंबई महापालिकेत चिंता करू नका महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते होईल सगळे जे काही पक्ष या देशात आपण पाहतोय लोकशाही वाचवण्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे कारण लोकशाही नाही राहिली तर इथे कुठचे विषयच राहणार नाही तुम्हाला आवाज उठवायला काही संधीच मिळणार नाही मुंबई महापालिकेच्या शाळेंचे विषय समोर येत आहेत या शाळेची इमारत मोडकळी आलेली आहे म्हणून विद्यार्थी घरी बसलेले आहेत पालकांची अशी मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर स्पेशल जे आपण अजून एका शाळेचा तसंच विषय पाठवला होता तो देखील आम्ही घेतला होता मुख्य गोष्ट हीच आहे आपण आपल्याला आठवत असेल आमच्या काळात मग मराठी शाळा असतील किंवा इतर भाषिकांच्या शाळा असतील मुंबई महानगरपालिकेचे चालू होत ते उत्तम दर्जाचं आम्ही करत होतो आणि जास्तीत जास्त प्राधान्य हे आरोग्य आणि शिक्षणावर देत होतो चार म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे आपले मेडिकल कॉलेजेस आहेत दवाखाने आहेत तसंच शाळेंमध्ये आय बी आय जी सी एस सी बी एसई बोर्ड जाणले एसीसी सीसोबत दहावीपर्यंत मराठी अनिवार्य करून देखील आणि हे सगळं होत असताना गेल्या दोन तीन वर्षामध्ये सरकार पडल्यानंतर ही सगळी यंत्रणा कशी कोलमडून पडलेली आहे आपल्याला दिसतंय मुख्य गोष्ट हीच आहे की एखादी इमारत दुरुस्त करायची की प्रायव्हेट कोणाच्या घशात घालायची हा निर्णय आयुक्तांना बिलकुलही नाही त्यांना अधिकार नाही मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर लोकप्रतिनिधी आल्यानंतर हे सगळं ठरवलं जाईल आणि मुंबई औरंगजेबाचं मुंबईकरण केलं होतं ज्या वेळेस शिवसेना किंवा कोणीही आंदोलन करतात किंवा गुन्हे दाखल केले जातात जैन धर्म यांनी आंदोलन केलं आता आमचं म्हणणं एवढंच की त्यांचे स्थानिक जे कोण आजूबाजूचे रहिवासी आहेत त्यांचं म्हणणं देखील लक्षात घ्यावं बिल्कुल प्रोटेक्ट कर रहे हैं क्योंकि वोट चोरी हम सिर्फ हवा में कुछ बात नहीं कर रहे हैं बहुत सारे ऐसे लोगों को हमने दिखाया है जो वो आदित्य श्रीवास्तव है शकुन रानी है मिंता कोई देवी है आ, मिंता देवी दुनिया में सबसे बुजुर्ग लेडी देश में 124 साल की फोटो कुछ अलग दिख रहा है ये इनका उम्र इनकी उम्र कुछ अलग दिख रही है वैसे ही अगर आप देखिए तो शकुन रानी ने पाँच बार वोटिंग किया है तीन बार बेंगलुरु में और एक बार दो बार उत्तर प्रदेश में आज पालघर की एक केस आई है पांच वोटिंग इफ नंबर है तो ये सारी जो वोट चोरी है जिसकी वजह से भाजपा जीतते आई है पिछले पाँच छः सात सालों में ये हमने पकड़ी और इस पर कोर्ट में जाने की जरूरत नहीं है क्योंकि कोर्ट में भी कल इसी ने कहा है तो आपको भी ये दस्तावेज नहीं देंगे तो क्या इसी कोर्ट से भी ऊपर है हम तो कह रहे हैं कि हम सारे लोग जो है ये जनता से चुन के आए हैं और हमारा अधिकार है ये हक बनता है कि चुनाव आयोग हमें जवाब दें क्यों हम इधर उधर जाए बिल्कुल पाकिस्तान धमकी दे, दे, दे।, दे रहा है लेकिन अपनी जो सरकार है भाजपा की जो सरकार है उनका जवाब क्या है उस धमकी को कि बीसीसीआई जाके क्रिकेट खेलेगी उनके साथ क्यों बीसीसीआई क्रिकेट खेले उनके साथ पिछले साल आपने देखा होगा बीसीसीआई के जो उच्च अधिकारी है वो वहाँ शाहिद अफरीदी हो या दूसरे सारे पाकिस्तानी क्रिकेटर्स हो उनके साथ पार्टी कर रहे थे पिछले साल जो हमें बताया था कि हिंदुओं पर अत्याचार हो रहा है बांग्लादेश में उसी बांग्लादेश को बी -सी -सी ने बुला के इस देश में टेस्ट मैच खेली थी तो क्या बी -सी -सी देश के ऊपर है क्या बी हिंदुओं के ऊपर है क्या बी -सी -सी जो जवान अपने शहीद होते हैं उनकी शहादत से ऊपर है ये जवाब बी हमें दे क्या ये जवाब हो सकता है उनकी धमकी को कि हम जाके क्रिकेट खेलेंगे नहीं हो सकता ये लगातार कल्याण डोंग्रेली की जो महापालिका के आयुक्त है उनको सस्पेंड किया जाए जो भी हो मुझे पता नहीं वो कौन है क्योंकि वेज नॉन वेज ये मुद्दा उनका नहीं है स्वतंत्र दिन पे हम क्या खाए हमारा अधिकार है हमारा स्वतंत्र है वो नहीं हमें बता सकते कि वेज खाएं नॉन वेज खाए हम तो बिल्कुल नॉनवेज खाएंगे हमारे घर में खाते हैं हमारे घर में नवरात्रि को भी हम हमारा जो प्रसाद होता है उसमें प्रॉन्स होते हैं मच्छी होती है क्योंकि ये हमारी परंपरा है ये हमारा हिंदुत्व है और वहाँ की जो आगरी कोणी बांधा है वो कहाँ जाएंगे ये कोई धर्म की बात नहीं और ये कोई देश हित की बात नहीं है कि वेज नॉन खाओ जो भी खाते हो घर में क्यों उसके बात करें वो जो महापालिका के आयुक्त है उन्होंने देखना चाहिए कि उनके जो काम में जो कमियाँ है जो रास्ते पे गड्ढे हो या वो पलावा का ब्रिज हो उसकी वजह से दुनिया भर में के की बदनामी हो रही है okay.